कासेगाव मैदानातील एक नंबरचा जोड शंभू आणि चिमण्या. बघितलं तुम्ही शंभू, ज्या मालकांचा शंभू आहे त्यांनीच घेतलेला आहे चिमण्या. छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या 64 लाखांची खरेदी केलेली आहे त्यांनी. नक्कीच तुम्ही बघितलं, एक चिमण्या नामांकित बैल एक 5-7 मैदान खेळला आपल्या भागामध्ये, पण तिथं त्यानं असं वर्चस्व गाजवलं की ते बघितलं की मालकाला लखपतीच केलं त्यानं. पण नक्कीच ज्या मालकाकडे होता अगोदर चिमण्या, त्या मालकाच्या मुलगीच्या एक मुलाखत घेण्यात आली. तिच्या डोळ्यात खरंच पाणी आलं, कारण तुम्ही बघितलं तिनं लहानपणापासून तो चिमण्या सांभाळलेला होता. तिला खायला प्यायला वगैरे सगळं चारत होती, परंतु तो अचानक तिच्या आता दावणीतून जाणार. नक्कीच खूप वाईट वाटतंय. काल त्या लहान मुलगीचा एक व्हिडिओ बघितला की तिचा इंटरव्ह्यू घेतला की चिमण्याबद्दल काहीतरी सांगतो. तिनं सांगितलं की चिमण्या ज्यावेळेस जाईल त्यावेळेस करमणार नाही. कीच असतंच, कसं असतं, शेवटी एक जिव्हाळा लागलेला असतो, तो जिव्हाळा त्या मुलीनं चिमण्यावरती लावलेला होता. नक्कीच आता चिमण्या आणि कळंबीचा शंभू ज्याचे मेन मालक आहेत अमित बाडळे, ही घरचीच गाडी पळणार मैदानामध्ये असं दिसेल आपल्याला. कारण तुम्ही बघितलंय शंभू एक टॉपचा बैल आहे, एक चांगल्या मैदानात तो टॉपला असतोच, मोठ्या मैदानात तो गुलालामध्ये असतोच. आता चिमण्या आलाय म्हटल्यानंतर एक वेगळाच आनंद असेल. परंतु असो, आता चिमण्या छत्रपती संभाजीनगरचे जे मेन मालक आहेत त्यांच्याकडेच आहे आत्ता सांभाळायला. पण जर नियोजन आहे ते शाकीर भाई आणि ते मेन मालक आणि आपले अमित भाडळे साहेब हे करणार आहेत. नक्कीच चिमण्याला खूप साऱ्या शुभेच्छा. त्यानं मालकाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात करावं. धन्यवाद.